पोलीस नाही का न्यायला वगैरे?
बालरंगभूमी परिषद मुंबईच्या अध्यक्षा आपल्या लाडक्या सौ नीलमताई शिर्के सामंत यांचे स्वागत बालरंगभूमी परिषदेच्या उपाध्यक्ष सौ रुपाली मोरे करतील अशी मी त्यांना विनंती करते. स्पर्धेच्या परीक्षक अवंती काटे यांचे स्वागत मी नीलमताई शिर्केंना करायची विनंती करते. तसेच राजेश घोडे यांचे देखील स्वागत मी नीलमताईंना करायला सांगते.
जाऊ का मागे? मागे जायची गरज आहे? मागे जाऊ का? जाऊ का मागे?
बालरंगभूमी परिषद वर्षभर अनेक उपक्रम आयोजित करतात. त्यापैकी हा एक जल्लोष लोककलेचा. या महोत्सवामागे nagpur केंद्राची भूमिका स्पष्ट करण्यासाठी म्हणजेच प्रास्ताविक करण्यासाठी मी रुपाली मोरे ताईंना आमंत्रित करते.
धन्यवाद बाळा. आज प्रामुख्याने आपल्यात उपस्थित असलेल्या बालरंगभूमी परिषद मध्यवर्तीच्या अध्यक्षा आदरणीय नीलमताई शिर्के सावंत, त्याचप्रमाणे प्रमुख उपस्थिती असलेले पद्मश्री प्राप्त परशुराम खुणे सर, मंचावर उपस्थित इतर मान्यवर, बालगोपाल आणि त्यांचे पालक. खरं तर आज आमच्या nagpur शाखेच्या अध्यक्षा जरा प्रकृती बरी नसल्या कारणाने अनुपस्थित आहेत, त्यामुळे आज प्रास्ताविक करण्याची जबाबदारी माझ्यावर आलेली आहे. बालरंगभूमी परिषदेचे उपक्रम, त्यांची कामं, त्यांचे वेगवेगळे उपक्रम या सगळ्यांची जाणीव आपणा सगळ्यांना आहेच.
आणि खरं तर आज मी दुग्ध शर्करा योग म्हणेन, कारण जल्लोष लोककलेचा ज्यांच्या संकल्पनेतनं हे साकार झालंय, आज त्या स्वतः प्राइज डिस्ट्रीब्युशनला इथे उपस्थित आहे. यापेक्षा दुग्ध शर्करा योग काय व्हायला हवा. खरं तर बालरंगभूमी परिषद आणि मुलांसाठी आपण काय काय नवीन करू शकतो असा विचार 24/7 नीलमताईंच्या डोक्यात असतो आणि त्यांच्या मार्गदर्शनात आम्ही सगळे कार्यरत आहोत, याचा आम्हाला आनंद आणि अभिमान सुद्धा आहे. आज बालरंगभूमी परिषदेवर मी जास्ती बोलण्यापेक्षा नीलमताईच सगळं सविस्तर बोलतील असं मला वाटतं. आज जल्लोष लोककलेचा, कारण लोककलेचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी नीलमताईंनी ही संकल्पना आणली आणि त्याला आकार सगळ्या महाराष्ट्राने दिलेला आहे. आज ही स्पर्धा आटपली, त्यामुळे यश आणि अपयश या दोन्ही गोष्टी राहणारच आहेत. त्यामुळे आज ज्यांना यश मिळालं त्यांना खूप खूप अभिनंदन, पण ज्यांना अपयश येणार आहे त्यांच्याबद्दल एवढंच की हौसलों को ये मत बताओ कि मुझे तकलीफ कितनी है, हौसलों को ये मत बताओ कि मुझे तकलीफ कितनी है, बल्कि तकलीफ को ये बताओ कि मेरा हौसला कितना बुलंद है. आणि त्यामुळे परत नव्या उमेदीने तुम्ही परत रंगमंचावर येणार हा विश्वास मी दाखवते आणि आपल्या सगळ्यांची रजा घेते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. न चौर्यहारम न च राजहारम न भातृभाजम न च भारकारम यये कृते वर्धते एव नित्यं विद्याधनं सर्वधन प्रधानम. ज्ञान ना कोणी चोरू शकत, ना यावर कोणाचा कर आहे, ना याची वाटणी होत. त्या उलट ज्ञान वाटल्याने अजून वाढतं आणि ज्ञान हे सर्वश्रेष्ठ धन आहे. आपल्याला अवगत असलेले ज्ञान सर्वसामान्यांना देऊन त्यांना समृद्धी करणारे आजच्या कार्यक्रमाला आम्हाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले झाडीपट्टी रंगभूमीचे बादशाह म्हणून ओळखले जाणारे नक्षलग्रस्त भागातील लोकांमध्ये नाटकाची आवड निर्माण केली असे पद्मश्री डॉक्टर परशुराम खुणे सर यांना मी विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
जय रंगदेवता. आज फार आमच्या बालगोपालांसाठी एक सुवर्ण अक्षराने लिहिलेला एक दिवस की आज बालरंगभूमी परिषद मुंबईच्या वतीनं बालरंगभूमी परिषद nagpur या ठिकाणी आयोजित जल्लोष लोककलेचा हा फार मोठा उत्साह साजरा होत आहे. आपले भाग्य आहे की आज या ठिकाणी आपलं कौतुक करण्यासाठी, आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी, या बालगोपालांचं भविष्य घडवण्यासाठी आदरणीय या बालरंगभूमीच्या अध्यक्षा आदरणीय नीलमताई शिर्के सावंत, आदरणीय व्यासपीठ, यात भाग घेतलेले माझे बालकलावंत चंबू, त्यांचे पालकवर्ग, बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं आज मी भाग्यवान आहे की मला या बालगोपालांचं कौतुक करण्याचं भाग्य लाभलं. जेव्हा मी त्यांचं अशी सादरीकरण बघितलं ताई, तर मी ज्या भागात राहतो, झाडीपट्टी रंगभूमी म्हणता किंवा एक झाडीचा पट्टा जिथं झाडी व्याप्त आहे, गाव तिथं नाटक, असं परंपरेने चाललेली आमची झाडीपट्टी रंगभूमी आहे. आणि खऱ्या अर्थानं जेव्हा मी पाहिलं इथं, तर खरं माझं मी माझ्या बालपणात डोकावून बघितलं. तुम्ही भाग्यवान आहात की आजच्या पिढीला इतके संस्कार मिळत आहेत, इतक्या सोयी सवलती मिळत आहेत. पण आमच्या वेळेला काही नव्हतं. खऱ्या अर्थानं जेव्हा एखादा आमच्या गावात बहुरूपी यायचा लहान असताना, ती तंटबिल्ल कधी अशी वेषांतर करून परत तो गावावर फिरायचा आणि आम्ही त्याच्या मागे लहान लहान. आणि मग कुठेतरी एका गोट्यात जाऊन आम्ही तो जो काय करतो, जे काय बोलतो त्याचं अनुकरण आम्ही करत गेलो. गावात एखादी काही दंडार झाली असेल, लोकांना घेऊन दंडार होती, तेव्हा आम्ही तेव्हा ते काही एखाद्या गोट्यामध्ये एक चादर घालून आडवे करून पडदे लावून तसे राग तोंडाला फासून आम्ही ते नकल करायचो. आणि खऱ्या अर्थाने ही उपजत कला आहे. आणि मी आता कालांतरानं मी ताईंना म्हटलं की आजच्या पिढीला खऱ्या अर्थानं या बालरंगभूमीची परिषदेची फार गरज आहे. कारण आता खेड्यापासून शहरापर्यंत हा मोबाईल इतका घरात घुसला आहे की सगळ्या कला बाजूला झालेल्या आहेत. यातून जर बाहेर काढायचं असेल पालकाला, आपल्या बालकलाकारांना काही जर घडवायचं असेल, त्यांच्या उपजत गुणांना जर वाव द्यायची असेल, तर खऱ्या अर्थानं अशा बालरंगभूमीची गरज आहे. त्यांना लहानपणी त्यांचे संस्कार झाले पाहिजेत, कारण आता आपण त्याहून दूर चाललो आहोत, हे खूप टिकलं पाहिजे, याला पर्याय म्हणून ही बालरंगभूमी आहे असं मला वाटतं.
आणि बालरंगभूमीच्या माध्यमातून जे संस्कार आज सगळीकडे पसरत चाललेले आहेत, त्या ठिकाणी आज या ठिकाणी जे काही कलावंतांनी भाग घेतला असेल बालकलाकारांनी, त्यांचा जल्लोष हा वाखणीजोगा आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे हे जर घडवायचं असेल प्रत्येक पालकांनी आपल्या मुलाला हे संस्कार दिले पाहिजेत. म्हटलं आहे तुकडोजी महाराज म्हणायचे, एक तरी असू दे अंगी कला, नाहीतर तू का फुका जन्मला. ही कला आहे जीवनात, त्याला खतपाणी घालण्याचं काम, त्याला प्रोत्साहन देण्याचं काम अशा व्यासपीठातून मिळतं. लपलिया मान कोवळ्या कळ्या माझी, ज्ञानेश्वर रवींद्र शिवाजी, ह्या कळ्यांमध्येच उद्याचा भवितव्य भाग.
मी मंचावर आमंत्रित करेन. त्यानंतर उत्कृष्ट, उत्कृष्ट नाही, उत्तम म्हणजे तृतीय पारितोषिकासाठी मी आमंत्रित करते कृष्णाई टेकाडे. कृष्णाई टेकाडे, कृष्णाई टेकाडे यांनी रंगमंचावर यावं किंवा कोणी त्यांचे व्हॉलेंटियर असतील त्यांनी कृपया रंगमंचावर यावं. मी मान्यवरांना विनंती करेन त्यांनी हे प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह द्यावं. यानंतर द्वितीय पारितोषिक, उत्कृष्ट पारितोषिक जात आहे अवनीश काळे. अवनीश काळे द्वितीय पारितोषिक जात आहे अवनीश काळे यांना. आणि एकल नृत्य लोकनृत्य स्पर्धेचं प्रथम पारितोषिक जात आहे जिचा किंवा ज्याचा चेहरा खूपच बोलका आहे अशा व्यक्तीला. एनी गेसेस? मूर्ती लहान कीर्ती महान. येस, जीविका येंडे पहिलं पारितोषिक जात आहे जल्लोष लोककलेचा एकल नृत्य स्पर्धेचं प्रथम पारितोषिक जीविका येंडे. अतिशय पोलका चेहरा आहे, तिच्या चेहऱ्यातून खूप काही कळतं. तिचा जो फेटा होता तो पण निघाला आणि तो सांभाळत तिने स्वतःला बॅलन्स केलं होतं, रिव्हर्स बॅलन्सिंग त्यांनी केलं होतं. अतिशय उत्तम सादरीकरण त्यांनी केलं होतं. जीविका येंडे. यानंतर वळणार आहोत आपण लोकगीत गायन समूह पारितोषिकांकडे. लोकगीत गायन समूह प्रशंसनीय पारितोषिक जात आहे आदर्श संस्कार विद्यालय यांना. आदर्श संस्कार विद्यालयाच्या चमूला मी मंचावर आमंत्रित करते.
त्यानंतर प्रशंसनीय पारितोषिक आदर्श संस्कार विद्यालय. त्यानंतरचं प्रशंसनीय पारितोषिक जात आहे School of Scholars Atri Layout Nagpur यांना, SOS Atri Layout Nagpur यांना. त्यांचे कोणी व्हॉलेंटियर्स किंवा टीचर्स असतील तर टीमनी यावं अशी मी त्यांना विनंती करेल. त्यानंतर उत्तम पारितोषिक म्हणजे तृतीय पारितोषिक आपण प्रदान करतोय SOS Wanadongri यांना हे प्राइज जात आहे. School of scholars Wanadongri. धावत रंगमंचावर यायचंय, कोणी व्हॉलेंटियर असेल किंवा SOS Wanadongri यांनी हे पारितोषिक स्वीकारायचे आहे. उत्तम पारितोषिक जल्लोष लोककलेचा लोकगीत गायन समूह. यासोबतच या स्पर्धेचं हे उत्तम पारितोषिक जात आहे SOS Wanadongri यांना. यानंतर आपण वळणार आहोत उत्कृष्ट पारितोषिकाकडे आणि उत्कृष्ट पारितोषिक जल्लोष लोककलेचा लोकगीत गायन समूहाचं जात आहे संजुबा हायस्कूल nagpur यांना. संजुबा हायस्कूल nagpur यांनी रंगमंचावर धावत यायचंय, वेळ न घालवता पटकन संपूर्ण चमूनी यायचंय, संपूर्ण चमूनी रंगमंचावर यायचंय. यानंतर पहिलं पारितोषिक त्याकडे आपण वळणार आहोत आणि तयार राहायचंय, लक्षात आलेलंच आहे माझी चूक आहे, त्यामुळे इथे मागे संजुबा हायस्कूल nagpur यांना उत्कृष्ट म्हणजे द्वितीय पारितोषिक जात आहे आणि प्रथम पारितोषिकाचे मानकरी ठरलेले आहे जल्लोष लोककलेचा लोकगीत गायन समूह आणि मानकरी आहे नवयुग महाविद्यालय. त्यांनी मंचावर यायचे. नवयुग विद्यालयाला मी आमंत्रित करते. नवयुग विद्यालय महाल nagpur यांना प्रथम पारितोषिक स्वीकारण्यासाठी. सर्व विजेत्यांनी कुठेही जायचं नाहीये, एक ग्रुप फोटो आपल्याला शेवटी घ्यायचा आहे, त्यामुळे कृपया कोणीही कुठेही जायचं नाहीये. ग्रुप फोटोसाठी नंतर आपल्याला समोर यायचं आहे. नवयुग विद्यालय महाल लोकगीत गायन समूह प्रथम पारितोषिकाचे मानकरी ठरलेले आहेत. आणि यानंतर आपण वळतोय समूह नृत्य स्पर्धेकडे. समूह नृत्य जल्लोष लोककलेचा उत्तेजनार्थ पारितोषिक जात आहे माउंट लिटेरा झी स्कूल यांना. माउंट लिटेरा झी स्कूल यांना.
माउंट लिटेरा झी स्कूल यांना प्रशंसनीय पारितोषिक आपण प्रदान करतोय. बालरंगभूमी परिषद मुंबई द्वारा आयोजित, संयोजक बालरंगभूमी परिषद नागपूर शाखा, जल्लोष लोककलेचा समूह नृत्य प्रशंसनीय पारितोषिक माउंट लिटेरा झी स्कूल. यानंतरचं प्रशंसनीय पारितोषिक जात आहे युथ कला निकेतन नागपूर यांना. युथ कला निकेतन नागपूर यांनी मंचावर यायचे. युथ कला निकेतन नागपूर, पटकन धावत धावत यायचंय, लवकर यायचंय मंचावर आपल्याला. यानंतर उत्तम पारितोषिक जात आहे SOS Wanadongri, school of scholars Wanadongri यांनी तृतीय पारितोषिक, उत्तम पारितोषिक त्यांना आपण प्रदान करतोय. जल्लोष लोककलेचा समूह नृत्य स्पर्धा. तृतीय पारितोषिक, उत्तम पारितोषिक SOS Wanadongri यांना जात आहे. त्यानंतर या स्पर्धेचं म्हणजे जल्लोष लोककलेचा समूह नृत्य या स्पर्धेचं द्वितीय पारितोषिक जात आहे संजुबा हायस्कूल यांना. संजुबा हायस्कूल नागपूर यांना उत्कृष्ट पारितोषिक जल्लोष लोककलेचा समूह नृत्य. आणि सरते शेवटी बालरंगभूमी परिषद मुंबई द्वारा आयोजित, संयोजक बालरंगभूमी परिषद नागपूर शाखा, जल्लोष लोककलेचा समूह नृत्य स्पर्धेचं पहिलं पारितोषिक जात आहे आवाज ऐकू नाही येते. Yes, it's SOS Atre Layout, Nagpur. जल्लोष लोककलेचा समूह नृत्य पारितोषिक प्रथम SOS Atre Layout, SOS Atre Layout यांना जात आहे. आणि यासोबतच एकंदरीतच बालरंगभूमी परिषद मुंबई द्वारा आयोजित जल्लोष लोककलेचा या मी मान्यवर परीक्षकांना देखील मंचावर आमंत्रित करते. आमचे मान्यवर परीक्षक आदरणीय अवंती काटे मॅडम आणि राजेश डोले सरांनाही मी मंचावर आमंत्रित करते. त्यांनी मंचावर यावं, प्रथम पारितोषिक प्रदान करण्याकरता त्यांनी देखील मंचावर यावं. यानंतर आपण एक ग्रुप फोटो घेणार आहोत, तेव्हा मी सर्व पारितोषिक विजेते संघांना आणि इंडिव्हिज्युअल ज्यांना मिळालेले आहे त्यांना मंचावर आमंत्रित करते. आपल्या शील्ड्स आणि सर्टिफिकेट्स घेऊन तुम्हाला मंचावर यायचंय. एक मोठा ग्रुप फोटो आपल्याला घ्यायचाय. फटाफट सगळ्यांनी रंगमंचावर यायचंय. एक एक शाळेने एक एक रांग करायची आहे. आपल्या एक एक रो बनवून खाली बसायचंय. सगळ्या शाळांनी यायचंय, सगळ्या शाळांनी यायचंय. रो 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 तयार करा, शाळेची रो तयार करा. हा हा, नी बेंड करून काही लोक बसतील, काही लोक मांडी घालून बसतील. त्यासोबतच आमचे कार्यकारिणी सदस्य सभागृहात जे जे उपस्थित आहे, विलास कुबडे सर, अनिल देव सर, योगेश राऊत दादा, किशोर राऊत दादा, सगळे जे आमचे कार्यकारिणी सदस्य आहेत त्या सर्वांना देखील मी मंचावर आमंत्रित करते. माझ्याकडनं त्यांचं नाव सुटत असेल पण ते इथे सभागृहात उपस्थित आहेत, ते आमचे कार्यकारिणी सदस्य, त्यांना मी मंचावर आमंत्रित करते. चेतन कळवती यांना देखील मी मंचावर आमंत्रित करते. चेतन कळवती यांना देखील मंचावर आमंत्रित करते. त्यासोबतच बालरंगभूमी परिषद नागपूर शाखेद्वारा आयोजित जल्लोष लोककलेच्या या कार्यक्रमाला बालरंगभूमी परिषद मध्यवर्तीच्या अध्यक्षा नीलमताई शिर्के आवर्जून उपस्थित झाल्या. मी त्यांचे खूप खूप आभार मानते. त्यासोबत आमच्या एका शब्दाला मान देऊन पद्मश्री डॉक्टर परशुराम खुणे सर इथे उपस्थित झाले. अतिशय उत्तम असं मार्गदर्शन आम्हाला सरांनी केलं. मी त्यांचे देखील खूप खूप आभार मानते.
आमचे सर्वच कार्यकारिणी सदस्य यांचं सहकार्य आम्हाला नेहमी लाभत असतं, त्या सर्वांचे मी आभार मानते. आणि तुम्ही सर्व स्पर्धक, तुमच्याशिवाय हा कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही, त्यामुळे तुम्हा सर्वांचे देखील खूप खूप आभार. आणि आमची छोटी, अगदी छोटी कौमुदी सालपेकर, तिने अतिशय सुंदर असं सूत्रसंचालन केलं, मी तिचे आभार मानते. तिच्या आई वडिलांचे देखील खूप खूप आभार मानते. ते सदैव कौमुदीच्या पाठीशी असतात आणि त्यांचं सहकार्य आम्हाला लाभत असतं. कळत न कळत या संपूर्ण कार्यक्रमासाठी आम्हाला जे साऊंडचे दादा असो, लाईट्स असो, या सगळ्या टेक्निकल सहाय्य जे काही लाभलं, इथले स्वर्गीय सुरेश भट सभागृहाची मंडळी जी असो, त्या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला लाभत असतं. त्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानते. हा कार्यक्रम इथेच संपला असं जाहीर करते. जे रजिस्ट्रेशन काउंटर आहे तिथे आपले वाउचर सबमिट करून तुम्हाला तिथनं तुमचं पेमेंट घ्यायचं आहे, चेक्स घ्यायचे आहे. जे रजिस्ट्रेशन काउंटर आहे तिथनं तुम्हाला कलेक्ट करायचे आहे तुमचे चेक. आणि कळत न कळत ज्यांचं सहकार्य लाभलं त्या सर्वांचे आभार मानते. अभिषेक बेलारवार यांचं खूप सहकार्य लाभलं, ते आता इथे उपस्थित नाही, पण त्यांचे देखील मी खूप आभार मानते. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.